सख्या भावानं नाही दिले, पण या भावानं दिले. सख्या भावानं साडी नाही घेतली, पण आता या भावाच्या पैशाने साडी सुद्धा घेणार.
शासनाकडून लाडकी बहीण योजनेचा पहिला टप्पा तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात पोहोचलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून ही योजना राबविण्यात आलेली आहे. आता थेट महिलांच्या खात्यात आपल्या आवडी निवडी, आपल्या घरगुती समस्या तसेच मुलांचे शिक्षण याच्यासाठी ही योजना आता कायम राहणार आहे. आपण बघू शकता राष्ट्रीयकृत बँकेच्या समोरच मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे या योजनेसाठी. ही योजना आता महिलांना सक्षमीकरणाकडे वळवणार आहे आणि याच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे म्हणजेच आपल्या राज्याचे देवाभाऊ यांच्यासाठी महिला आता धन्यवाद म्हणण्यासाठी इच्छुक झालेली आहे आणि तसेच ही महिला आता आनंदी आहे या लाडक्या बहीण योजना राबविण्यापासून.
मुलाच्या शिक्षणासाठी होणार आहे, घर खर्चासाठी होणार आहे. काही माझ्या ज्या इच्छा आहेत माझ्या की मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे, ते पण होणार आहे. सख्या भावानं नाही दिले, पण या भावानं दिले. सख्या भावानं साडी नाही घेतली, पण आता या भावाच्या पैशाने साडी सुद्धा घेणार.
काय तुमच्या कोणत्या अडचणी आहेत, जे घरातल्या ज्या समाजातल्या ज्या अडचणी आहेत, जे तुमच्या हातात पैसा राहत नव्हता, आज तुमच्याजवळ तुमच्या हक्काचा पैसा आलेला, बहीण म्हणून भावाने दिलेला, तर याचा काय फायदा होणार आहे तुम्हाला?
खूप सारा फायदा होणार आहे, कारण की मी घरीच होती ना, स्वयंपाकाला जाते तेवढे एकटीच आहे, दोघी मायली केव्हा मी नवरा सोडून गेला म्हणजे हेच आहे, चांगलं केलं.
काय राज्य शासनाकडून काय म्हणजे आणखीन काय काय अडचणी दूर होतील या पण पैशांनी तुम्हाला?
सर्वच होती घरातल्या अडचणी,
काय अडचणी, काय काय आणखी कोणत्या कोणत्या अंदाजे सांगा.
अंदाजे सर्वच होता.
आज भावाने जे देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून ही योजना चालू केली, तर काय वाटते तुम्हाला हे देवेंद्र फडणवीस
खूप चांगलं केलं.
काय या रक्षाबंधनला जे भावाने जे ओवाळणी दिलेली आहे ते योग्य ठरेल का?
योग्य हो.
योग्य झालेली आहे. काय म्हणसाल आता राज्य शासन तसेच देवेंद्र फडणवीस यांना?
त्यांना thank you. लोकांसाठी, गरिबासाठी खूप चांगलं केलं.
फायदा आहे. काय अन्न पाणी भरू घरात, काही बिमारा फिमारा त्याला पैसे लावू, काही दुसरं काय काम आहे आणि ते करू, दुसरं काय आहे.
बघितलं की आज महिलांच्या जे प्रतिक्रिया बघून देवादादाने जे योजना चालू केली, या योजनेचा आता महिलांना कुठपर्यंत चांगल्यारीत्या आणि त्यांच्या समस्या मिटवण्यासाठी उपयोगी ही योजना राहिलेली आहे Ladki Bahin Yojana. या लाडक्या बहीण योजनेसाठी आता देवादादांना सर्व बहिणींनी रक्षाबंधनला तीन हजार रुपये दिल्याबद्दल धन्यवाद म्हटलेले आहे. G T P L news Akola.